पण तिचा एवढं मेल्यानंतर तिच्यावरती असे वाईट वाईट शिंतोडे उडवू नका. तुम्हालाही मुलं असतील, मुली असतील, नसतील, पण तुम्ही अशा एखाद्या लेकराचं आपल्या माहितीने रिपोर्टच आहेत तसे की 5-6 दिवस तिला मारहाण करण्यात आलेली.
सलग मारहाण होत होती. हा, तसे रिपोर्टही आहे. ती ज्यावेळेला एकदा आली होती 10 तारखेला, त्यावेळेला ती तशी आईपाशी बोललेली आहे की मला मारहाण होतीये, मला छळ होतोय. पण तरी दुसऱ्या दिवशी त्याचा काही ह्याच्यावरनं तिला 7 वाजता फोन आला आणि तिला जावं लागलं.
7 वाजता तिला जावं लागलं.
काल वकिलांनी कोर्टात असाही दावा केला की वैष्णवीची मनोवृत्ती ही आत्महत्या करण्याच्या दिशेने होती, कारण याच्या आधी दोनदा तिने अशाच प्रकारे एकदा उंदराचं औषध करून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला, एकदा धावत्या गाडीतून उडी मारून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला.
ते जे काय आहे
त्यामुळे तिची टेंडन्सी होती अशा प्रकारचं करायचं.
आता ती टेंडन्सी होती की नाही होती, आता ते काही आरोप करतील, काही शिंतोडे उडवतील माझ्या मुलीवरती. पण वकील साहेबांना मला कालच्या ह्याच्यावरून एकच सांगायचे की साहेब तुम्ही सुज्ञ आहात, तुम्हाला पण मुली बाळे असते, मुलं बाळं असतील. एखाद्याच्या असहाय्य मुलीवरती, ती तर माझी मुलगी गेलीच आहे, माझी मुलगी तर गेलीच आहे, पण तिचा एवढं मेल्यानंतर तिच्यावरती असे वाईट वाईट शिंतोडे उडवू नका. तुम्हालाही मुलं असतील, मुली असतील, नसतील, पण तुम्ही अशा एखाद्या लेकराचं हे नका करू.
धन्यवाद.
मला एवढंच सांगायचं या तुमच्या प्रसार माध्यमातून.